मनपाचे बगीचे बनले लैला मजनूचे अड्डे, मनपाचे बगीचे पडले वसाहत, दामिनी पथक गेले तरी कुठे? एकेकाळी महानगरपालिकेचे बगीचे हिरवेगार होते, तेव्हा त्यांची देखभालही मनपाचे माळी करीत होते. शहरात कोणताही उत्सव असो किंवा नेत्याचा दौरा असला म्हणजे याच बागेतील फुलांनी सत्कार व्हायचा. परंतु याच काही वर्गांनी आपले भांडवल करत संस्थेच्या माध्यमातून बगीचे हस्तगत करून आपले उ उखळ पांढरे करून घेतल्याने आधीसारखी परिस्थिती राहिलेली नाही. इतर शहरात याच बागेत जाण्याकरिता तिकीट काढावे लागते, परंतु अकोला मनपाचे बगीचे याला अपवाद ठरत आहे. याकडे मनपा आयुक्त तथा प्रशासकांनी दुर्लक्ष असल्यामुळे यावरून दिसत आहे. ज्या शहरात हिरवेगार बगीचे त्या शहराचे सौंदर्य वाढवितात, मात्र अकोला शहरातील हिरवेगार बगीचे मनपाच्या हेकेखोरपणामुळे ओसड पडलेली आहेत. या बागांची लीज संपलेली असल्यावरही ही बाग मनपा प्रशासन ताब्यात घेण्यात असमर्थ ठरत असल्याचे चित्र दिसत आहे. आधी मनपाच्या माध्यमातून बगीचांची निगा राखली जायची. मनपाचे कर्मचारी तेथील झाडांची कटाईपासून तणाची काटछाट करीत होते. झाडांना नियमितपणे पाणी देत होते. त्यावेळी शहरातील नागरिक आपल्या चिमुकल्यांना खेळायला येथे आणत होते. वयस्कर गृहस्थही सायंकाळी विश्राम करत होते, तर काही मंडळी चर्चेत गुंग असायचे. अशा या बागांना व्यवहारिक नजर लागली तर धार्मिक संस्था असो किंवा राजकीय सदस्य यांनी राजकीय वजन वापर करीत मनपाकडून लीजवर ताब्यात घेण्यास सुरुवात केली. नंतर काळाच्या ओघात या बगीचांची निगा न राखल्याने हिरवेगार बगीचे आता लैला मजनूचे अड्ड अड्डे बनत चाललेले आहे. शहरातील एक दोन बाग सोडून इतर बागेवर नजर टाकल्यास बागेप्रती मनपा प्रशासन किती उदास आहे यावरून दिसून येईल. नवीन बस स्टँडसमोरील गांधी जवाहर बागेत असे लैला मजनू सर्रास वावरताना दिसतात, मात्र याकडे दामिनी पथकाचे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. नव्यानेच रुजू झालेल्या पोलीस अधीक्षक यांनी दामिनी पथक कार्यरत केले असल्यावरही पथक कमकुवत ठरत आहे. थोर महात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन स्वातंत्र्य मिळवले, त्यांच्याच पुतळ्याखाली हे लैला मजनू अश्लील चाळे करीत असून या महात्म्यांच्या विचारांना तिलांजली देण्यात येत आहे. तसेच नेहरू पार्क तसेच शिवाजी पार्क, उद्यान पार्क, राऊतवाडी येथील बाग संत महात्म्यांची नावे दिली असून या नावाला बट्टा लावण्यासाठी महानगरपालिका प्रशासन कुठलीच कमतरता करीत नसल्याचे दिसून येत आहे. यावर कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनास अपयश देताना दिसून येत आहे. या सर्व प्रकारावर स्थानिक प्रशासनाने लक्ष देऊन आधीसारखे बाग तयार करून शहरातील नागरिकांना खुले करून द्यावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.